माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
solapur महानगरपालिका पंचवार्षिक निवडणुकीसाठी 3 सप्टेंबर रोजी प्रारूप प्रभाग रचना जाहीर करण्यात येणार आहे. त्यावर हरकती व सूचना नोंदविण्यासाठी 15 सप्टेंबरपर्यंत मुदत असल्याची माहिती आयुक्त डॉक्टर. सर्वोच्च न्यायालयाने 4 महिन्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घेण्याचे आदेश राज्य निवडणूक आयोगाला दिले असून त्या पार्श्वभूमीवर नगरविकास विभागाने राज्यातील ड वर्ग महापालिकांचा प्रभाग रचना तयार करण्यास सूचना दिल्या आहेत. आयोगाने शासनाच्या आदेशानुसार निवडणुकीची प्रक्रिया सुरू केली आहे. जनगणनेप्रमाणे प्रभाग रचना करण्यात येत असून महानगरपालिकांच्या प्रभाग रचना वेळापत्रकानुसार प्रशासनाकडून नियोजनपूर्वक कार्यवाही सुरू आहे. संबंधित महानगरपालिका आयुक्तांकडून प्रगणक गटांची मांडणी करणे, प्रारूप प्रभाग रचना करणे, जनगणनेची प्राप्त माहिती तपासणे, स्थळ पाहणी, गुगल मॅपवर प्रभागाचे नकाशे तयार करणे, नकाशावर निश्चित केलेल्या प्रभाग हद्दी तसेच जागेवर जाऊन तपासणे, प्रारूप प्रभाग रचनेचा मसुदा तयार करण्यात येणे. हा मसुदा नगरविकास विभागास सादर करण्यात आला असून तो नगरविकास विभागाकडून राज्य निवडणूक आयोगास पाठविण्यात आला आहे. राज्य निवडणूक आयोगाने प्रारूप प्रभाग रचना प्रसिद्ध होईल. ही सर्व प्रक्रिया 2 सप्टेंबर रोजी पूर्ण होईल. त्यानंतर 3 सप्टेंबर रोजी प्रारूप प्रभाग रचना प्रसिद्ध करण्यात येणार असल्याचे आयुक्तांनी सांगितले आहे.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.